नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही अनेकविध नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला तेविसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या चॅनलवरती सर्वप्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे थोडेफार अर्थ मला समजलेले आहेत आणि मी ते तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला जो श्लोक आहे तो विष्णू सहस्रनामामधला तेविसावा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे गुरुहु. आणि गुरुहु या नामाचे प्रामुख्याने तीन अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावे लागतील. त्यापैकी पहिला अर्थ असा आहे की ज्या परमात्म्याने, ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी परमात्मा या स्वरूपामध्ये या विश्वामध्ये जे काही ज्ञान आहे, ज्या काही विद्या आहेत, चौदा विद्या आहेत, चौसष्ट कला आहेत आणि जे अनेकविध प्रकारचं ज्ञान या विश्वामध्ये उपलब्ध आहे त्या सर्व ज्ञानाची निर्मिती, त्या सर्व विद्यांची निर्मिती, त्या सर्व कलांची निर्मिती केली, त्यांचं अध्यापन केलं, एका गुरुपरंपरेच्या मालिकेमधून त्या ज्ञानाचं ज्यांनी संवर्धन केलं आणि जे या ज्ञानाचे संरक्षक देखील आहेत असे जे परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं गुरुहु या नामानं श्लोकाच्या सुरुवातीला संबोधित केलेलं आहे. या संदर्भामध्ये एक सुभाषित आहे आणि आपणापैकी अनेकांना ते नक्कीच माहीत असेल आणि हे सुभाषित याप्रमाणे आहे. शिवं ज्ञानोपदेष्टारं विष्णुं धर्मोपदेशकं विधिं वेद प्रवक्तारं गुरुमूर्तित्रयं भजे.
विश्वाचे निर्माणकर्ता ब्रह्मदेव, विश्वाचे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू आणि विश्वाचे संहारकर्ता शिवशंकर पार्वतीपती महादेव या तिघांचं जे संयुक्त स्वरूप आहे त्याला आपण भगवान दत्तात्रेय अशा नावानं ओळखतो. श्रीमद भागवत महापुराणानुसार भगवान दत्तात्रेय हा भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार समजला जातो. आणि हा जो अवतार आहे मित्रांनो, तो आपणा सर्वांना माहीत आहे की गुरु स्वरूपामध्ये आपण या अवताराचं पूजन करतो. किंबहुना या विश्वामधलं जे गुरुतत्व आहे त्या गुरुतत्वाचं प्रतिनिधित्व करणारा हा भगवान दत्तात्रेयांचा अवतार आहे. अत्यंत विनम्रतेने गुरूंचेही गुरु असलेल्या भगवान दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केलेले आपल्याला दिसतात. चार वेद, चौदा विद्या, चौसष्ट कला आणि या जगामध्ये उपलब्ध असलेलं विविध प्रकारचं ज्ञान या सर्वांची निर्मिती त्यांचं गुरुपरंपरेच्या स्वरूपामध्ये अध्यापन आणि ज्ञानाचं संवर्धन ज्यांनी केलं त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं गुरु या नावानं संबोधित केलेलं आहे. अज्ञानाचा अंधकार दूर करून आणि पापांचा अंधकार नष्ट करून एखाद्या जीवाला मुक्तीप्रत नेण्याचं, त्याला मोक्ष प्रदान करण्याचं अद्भुत सामर्थ्य गुरुमध्येच असतं. जीवात्म्याला परमात्म्याशी भेटवून देणारा जो असतो तो गुरुच असतो. गुरु या नामाचा दुसरा अर्थ असा आहे की देवांचे जे गुरु आहेत बृहस्पती, त्यांना प्रामुख्यानं गुरु या नावानं संबोधलं जातं आणि नवग्रहांमध्ये जो गुरु नावाचा ग्रह आहे तो बृहस्पतींचा प्रतिनिधी आहे. त्यांना बृहस्पती, देवगुरु बृहस्पती किंवा गीशपती अशा पद्धतीने देखील संबोधलं जातं. नवग्रह स्तोत्रामध्ये वेदव्यासांनी असं म्हटलेलं आहे, देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. यापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्यामध्ये शनी महात्म्य ग्रंथाचं संपूर्ण वाचन मी केलेलं आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिलेला नसेल त्यांच्या संदर्भाकरता या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ आवर्जून पहा. शनी महात्म्याच्या पवित्र पोथीमध्ये गुरुग्रहाबद्दल याप्रमाणे म्हटलेलं आहे. मग बोले पाचवा पंडित, गुरुचे सामर्थ्य असे अद्भुत, गुरु तो श्रेष्ठ सर्वांत, इंद्रादिदेवा समस्ता, गुरुज्ञानाचा नकळे पार, भाविकांसी तो करुणाकर, कर्मा कर्मांचा करी चूर, भव भय व्यथेसी, दुःख आणि दारिद्र्य रोग, स्मरण मात्रे होती भंग, नवग्रहांत महायोग्य ऐसा जाणीजे, गुरु जातीचा असे ब्राह्मण, सर्वांत श्रेष्ठ असे वर्ण, सर्व देव करीती मान्य गुरुवचनासी. गुरु असे ज्ञानाचा पुरा, तयाच्या साम्यासी नसे दुसरा, त्यापुढे नुरे चिथारा कल्पनेचा कदाही. म्हणोनी करिता गुरुसेवा, मग ग्रहांचा कोण केवा, गुरु सर्व भावे भजावा, तेणे संतोष सर्व ग्रहांसी. शिवकरी गुरुपूजनासी, तेथे पाडकाय इतरांसी, ऐसा श्रेष्ठ जो सर्वांसी आगमागम. अशा पद्धतीनं गुरुग्रह हा अत्यंत पूजनीय समजला जातो. देवांचे ते गुरु आहेत आणि पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंचंच ते स्वरूप आहे. अशा अर्थाने देखील गुरु या नामाचा अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावा लागतो. आणि गुरु या नामाचा तिसरा अर्थ असा आहे की आदरणीय, ज्याला आपण इंग्रजीमध्ये रिस्पेक्टेड म्हणतो. या संदर्भामध्ये एक सुभाषित आहे, आपणापैकी अनेकांना ते नक्कीच माहीत असेल आणि ते सुभाषित याप्रमाणे आहे. अग्निर्गुरु द्विजातीनाम वर्णानाम ब्राह्मणो गुरुः पतिरेव गुरुः स्त्रीणाम सर्वस्य अभ्यागतः गुरुः. असं हे सुभाषित आहे. अनेक जण या सुभाषिताचा चुकीचा अर्थ लावतात मित्रांनो. अनेकांचा असा गैरसमज होतो की वर्णानाम ब्राह्मणो गुरुः असं जेव्हा सुभाषितकार इथं म्हणतो तेव्हा तो जातीयवादाचा पुरस्कार करत आहे. तर तसं नाही आहे मित्रांनो. ब्राह्मणांचं कार्य काय होतं? अध्ययन, अध्यापन आणि विद्यांचं, ज्ञानाचं संवर्धन. क्षत्रियांचं काम होतं राजकारण आणि समाजाचं संरक्षण. वैश्यांचं काम होतं व्यापार करणे आणि शूद्रांचं काम होतं सेवा करणे. अशा पद्धतीने कर्मावरती आधारित अशी ती व्यवस्था होती. या पलीकडे त्याला दुसरा काहीही अर्थ नाही. आणि ह्या सुभाषिताचा आशय इतकाच आहे की त्या काळाचे जे चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, या चारही वर्णांमध्ये सर्वात आदरणीय अर्थात गुरु असा जो वर्ण होता तो ब्राह्मण वर्ण होता. याचं कारणच असं होतं की त्या काळामध्ये समाजामध्ये जी काही धर्मकार्य होत होती ती हाच वर्ग करायचा आणि विद्यांचं अध्यापन आणि संवर्धन देखील हाच वर्ग करत होता. केवळ याच अर्थाने ब्राह्मणांना आदरणीय म्हटलेलं आहे. या पलीकडे त्याचा दुसरा कुठलाही अर्थ किंवा आशय नाही. त्याचप्रमाणे यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की अग्निर गुरु द्विजातीना. द्विजाती म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्यामध्ये उपनयन म्हणजे मुंजीचा विधी व्हायचा आणि असा विधी ज्यांचा झालेला आहे त्यांच्याकरता अग्नीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्याकरता अग्नी हा देवतेच्या स्वरूपामध्ये आदरणीय आणि पूजनीय असतो.
कुठल्याही स्त्रीला तिचा जो पती असतो तो आदरणीय असतो, अशा अर्थानं तिसरी ओळ आहे. आणि सर्वात शेवटी असं म्हटलेलं आहे की सर्वस्य अभ्यागतो गुरुः, आपल्या घरी आलेला अतिथी हा आपल्याकरता देवासमान असतो. अतिथी देवो भव, आपल्याकरता तो देवासमान असतो आणि त्यामुळे अतिथी हा कोणासाठीही आदरणीय असतो, अशा अर्थाचं हे सुभाषित आहे. आणि या सुभाषिताच्या अनुषंगाने गुरु या नामाचा तिसरा अर्थ आहे आणि तो म्हणजे आदरणीय. भगवान श्रीहरी विष्णू आपणा सर्वांसाठी अत्यंत आदरणीय आहेत, कारण ते सर्वोच्च परमात्मा आहेत. अशा अर्थाने देखील गुरु हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून या श्लोकामध्ये आलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गुरुतम. गुरुतम म्हणजे काय, तर सर्वात श्रेष्ठ गुरु म्हणजे गुरुतम. भगवान श्रीहरी विष्णूंना पद्मनाभ का म्हणतो हे आपण मागील एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ आवर्जून पहा. भगवान श्रीहरी विष्णूंच्या नाभीतून जे दिव्य कमळ उत्पन्न झालं त्या कमळातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. त्यामुळे ब्रह्मदेवांना ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद अशा चार वेदांच्या स्वरूपांमध्ये जे काही ज्ञान झालं त्या ज्ञानाचे जे जनक आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. आणि भगवान श्रीहरी विष्णूंनीच ब्रह्मदेवांना हे चारही वेद प्रदान केले. जेव्हा एका राक्षसाने हे वेद चोरून नेले, भगवान श्रीहरी विष्णूंनी एका दिव्य अशा अश्वाचं स्वरूप घेतलं ज्याला हयग्रीव म्हटलं जातं. आणि या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी ब्रह्मदेवांना त्यांचे चोरलेले वेद परत आणून दिले. कथा कोणतीही असो, आशय हाच आहे की चोरीला गेलेले वेद भगवान श्रीहरी विष्णूंनी ब्रह्मदेवांना परत आणून दिले. अशा अर्थाने वेदांचं ज्ञान ज्यांनी निर्माण केलं, ब्रह्मदेवांना प्रदान केलं आणि चोरीला गेलेलं असताना त्याचं संरक्षण देखील केलं, असे जे भगवान श्रीहरी विष्णू ब्रह्मदेवांपेक्षा श्रेष्ठ ठरले, गुरु ठरले, त्यांना इथं गुरुतम या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ते म्हणजे धाम. धाम या नामाचे प्रामुख्याने दोन अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे ज्योती, प्रकाशमान ज्योती. आणि आपण याआधी अनेकदा हे पाहिलेलं आहे की या विश्वामध्ये जिथे कुठे प्रकाश आपल्याला दिसतो त्या सर्व प्रकाशाचा उगम हे परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहे. त्यामुळे या विश्वामधली, या संपूर्ण ब्रह्मांडामधली सर्वाधिक प्रकाशमान ज्योती म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. असा या नामाचा झाला पहिला अर्थ. आणि दुसरा अर्थ आहे धाम म्हणजे आश्रयस्थान किंवा निवासस्थान किंवा अंतिम असं निवासस्थान. जेव्हा एखाद्या जीवात्म्याला मोक्ष मिळतो, मुक्ती मिळते, तेव्हा तो याच निवासस्थानी जातो, ज्याला आपण वैकुंठ म्हणतो किंवा कैलास म्हणतो किंवा साकेत म्हणतो. त्याचा आशय हाच आहे की ते अंतिम स्थान आहे, अशा अर्थानं त्याला धाम म्हटलेलं आहे. आणि ह्या अर्थाच्या अनुषंगाने आपण भगवद्गीतेमधल्या तीन प्रमुख श्लोकांचा इथं विचार करूया. अव्यक्तोक्षर इत्युक्तः तमाहुः परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्याच स्थानाला अव्यक्त किंवा अक्षर असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्यालाच परमगती असं देखील म्हटलेलं आहे. जिथे गेल्यानंतर जीवात्मा पुन्हा फिरून येत नाही तेच सर्वोच्च असं स्थान आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामधला बारावा श्लोक सांगतो, परम ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवम अजं विभुम. अर्जुनानं इथं असं म्हटलेलं आहे की तुम्ही म्हणजे हे भगवान श्रीकृष्ण, आपण परमब्रह्म आहात, परमधाम म्हणजे परम आश्रयस्थान आहात आणि अतिशय पवित्र आहात. सनातन दिव्य पुरुष, देवांचेही आदिदेव, अजन्मा आणि सर्वव्यापी असे आपण आहात असं अर्जुन भगवान श्रीकृष्णांना सांगत आहे. भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायामधला सहावा श्लोक आहे, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या परमपदाला म्हणजे परम आश्रयस्थानाला, धामाला सूर्य, चंद्र किंवा अग्नी प्रकाशित करू शकत नाहीत आणि तिकडे गेल्यानंतर जीवात्मा पुन्हा संसारामध्ये, विश्वामध्ये परतून येत नाही, तेच भगवंताचं परमधाम आहे. भगवंताचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं शाश्वत असं निवासस्थान ज्याला आपण वैकुंठ धाम म्हणतो त्यालाच इथं धाम अशा नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सत्यः. आपणा सर्वांना माहीत आहे की जेव्हा जेव्हा सत्य आणि असत्य, धर्म किंवा अधर्म अशा पद्धतीचा लढा उभा राहतो तेव्हा भगवानांचे जे जे काही अवतार आहेत ते नेहमी खऱ्याच्या म्हणजे सत्याच्या बाजूनं उभं राहिलेलं आहे. नेहमीच खऱ्याची बाजू घेणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं सत्यः या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं जे नाम आहे सत्यपराक्रमः, त्याचा आशय देखील असाच आहे की भगवंताच्या अवतारांचा, मग ते श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील किंवा त्यापूर्वीचे परशुराम असतील, त्यांचा जो प्रचंड पराक्रम आहे तो नेहमीच सत्याच्या बाजूनं, सत्याच्या पक्षानं उभा राहिलेला आपल्याला दिसतो. अशा अर्थानं ही दोनही नामं आलेली आहेत, सत्यः आणि सत्यपराक्रमः. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे निमिषः आणि त्यापुढचं नाम आहे अनिमिषः.
निमिषाचा अर्थ असा आहे की ज्याचे डोळे मिटलेले आहेत आणि अनिमिषाचा अर्थ असा आहे की ज्याचे डोळे उघडे आहेत. आपण दुसऱ्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर निमिषाचा अर्थ असा होतो की ज्याचे डोळे मिटलेले असल्यामुळे ते कधीच उघडत नाहीत आणि अनिमिषाचा अर्थ असा होतो की ज्याचे डोळे सतत उघडे असल्यामुळे कधीही मिटत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णू हे सदा सर्वदा योगनिद्रेमध्ये असतात आणि ते शिवशंकरांचं ध्यान, स्मरण, भजन, चिंतन, मनन करत असतात. हे तर आपणा सर्वांना माहीत आहे. आणि त्याचप्रमाणे शिवशंकर भगवान श्रीहरी विष्णूंच्या ध्यानामध्ये, श्रीरामांच्या ध्यानामध्ये मग्न असतात. विष्णोः हृदये शिवः, शिवस्य हृदये विष्णुः अशा पद्धतीने परमात्म्याचं जे विष्णू स्वरूप आहे किंवा शिवस्वरूप आहे, ही दोनही स्वरूप समाधी अवस्थेमध्ये, तुरीय अवस्थेमध्ये मग्न असतात. आणि या अवस्थेमध्ये मग्न असल्यामुळे त्यांचे जे बाह्य स्वरूपामध्ये दिसणारे डोळे आहेत ते आपल्याला मिटलेलेच दिसणार. अशा अर्थानं ज्यांचे डोळे मिटलेले आहेत किंवा उघडत नाहीत त्यांना म्हटलेलं आहे निमिषः. आणि भगवान श्रीहरी विष्णू या विश्वाचे पालनकर्ता असल्यामुळे सर्व सजीवांच्या चांगल्या आणि वाईट कर्मांकडे त्यांचं सदा सर्वदा लक्ष असतं आणि ते सर्वांचे साक्षी असतात. त्यामुळे त्यांचे बाह्य स्वरूपामध्ये दिसणारे डोळे जरी ध्यानामध्ये बंद दिसले तरी देखील त्यांचे अंतश्चक्षु जे आहेत ते सदैव उघडे असतात. ते सर्व साक्षी असल्यामुळे ते कधीच मिटत नाहीत. अशा अर्थानं ते अनिमिष आहेत. निमिषः आणि अनिमिषः अशा दोनही अवस्थांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू एकाच वेळेला असतात. अशा पद्धतीचा आशय या दोनही नामांमध्ये आहे, निमिषः आणि अनिमिषः. त्याचप्रमाणे आपण आणखी एक अर्थ या दोन्ही नामांमधून घेऊ शकतो की डोळे उघडणे आणि डोळे मिटणे याकरता मनुष्य मात्राला जो काही वेळ लागतो त्या वेळामध्ये, ज्याला आपण म्हणतो डोळ्याचं पात लवतं न लवतं, क्षणार्धामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वामधल्या कुठल्याही जागी सहज पोहोचू शकतात. एकाच वेळेला ते अनेक जागी देखील प्रकट होऊ शकतात. अशा पद्धतीचे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना देखील निमिषः आणि अनिमिषः अशा दोनही नामांनी इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे स्रग्वी. आणि स्रग्वी या नामाचा अर्थ असा की ज्यांनी आपल्या गळ्यामध्ये वैजयंती माला धारण केलेली आहे. वैजयंती ही भगवान श्रीहरी विष्णूंची किंबहुना त्यांच्या श्रीकृष्ण अवताराची भूषण असलेली अत्यंत दिव्य अशी माला आहे. आणि ह्या मालेला या माळेला विजयमाला असं देखील म्हटलं जातं. ह्या वैजयंती माळेची काही वैशिष्ट्ये आहेत आणि ही वैशिष्ट्य याप्रमाणे आहेत. वैजयंती हे एका फुलाचं नाम आहे ज्याच्यापासून ही वैजयंतीची माळा तयार होते. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये विराजमान असलेली ती आपल्याला दिसते.
ह्या माळेचा शाब्दिक अर्थ असा होतो की ज्या माळेच्या परिधान केल्यामुळे सतत विजय प्राप्त होतो अशी माळा, विजय देणारी माळा. वैजयंतीच्या झाडाचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य असं आहे की माळा बनवण्याकरता त्याच्या बीमध्ये कुठलाही छेद तयार करावा लागत नाही, कुठलंही भोक पाडावं लागत नाही. सहजगत्या त्या बियांची माळा तयार होते किंवा तयार करता येते. भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली ही वस्तू आहे आणि तिला आपल्या सनातन धर्मशास्त्रांमध्ये अतिशय महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्णांची भक्ती एखाद्या भक्ताला प्रदान करणारी अशी ही वस्तू आहे आणि वैजयंती माला हातामध्ये घेऊन भगवान श्रीकृष्णांचा जप काही भक्त करत असतात. वैष्णव संप्रदायामध्ये वैजयंती माळेला आपल्या गळ्यामध्ये परिधान करणं अत्यंत शुभ समजलं जातं. भगवान श्रीकृष्णांच्या प्रिय असलेल्या ज्या सहा वस्तू आहेत त्या वस्तूंमध्ये म्हणजे गाय, बासरी, मोराचं पीस, लोणी, गोड साखर आणि वैजयंती माला या सहा वस्तूंमध्ये एक असलेली ही वैजयंतीची दिव्य अशी माळ. आणि असं म्हटलं जातं की जो कोणी भक्त, जो कोणी मनुष्य मात्र ह्या माळेला आपल्या गळ्यामध्ये धारण करतो त्याला आपल्या जीवनामध्ये शांती आणि सुख प्राप्त होतं. अशा पद्धतीची अत्यंत दिव्य अशी विजयमाळा ज्यांनी आपल्या गळ्यामध्ये परिधान केलेली आहे असे भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना इथं स्रग्वी या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वाचस्पती. वाचस्पती या नामाचा अर्थ असा होतो की जो सर्व प्रकारचं ज्ञान, चारही वेद, चौदा विद्या, चौसष्ट कला या सर्वांमध्ये विशारद आहे, प्रवीण आहे आणि पारंगत आहे. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वाचस्पती असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे वाचस्पती याचा दुसरा अर्थ असा होतो की जे वाणीचे स्वामी आहेत. वाणी म्हणजे काय, तर आपली बोलण्याची शक्ती. ह्या वाणीचे एकूण चार प्रकार असतात आणि ते प्रकार आहेत परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. या चारही वाणींचे जे स्वामी आहेत, ज्यांची सत्ता या चारही प्रकारच्या वाणींवरती चालते आणि ज्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या भक्ताला विष्णूंच्या कृपेमुळे वाचा सिद्धी, वाणीवरती प्रभुत्व प्राप्त होतं, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वाचस्पती या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं शेवटचं नाम आहे उदारधीही.
धीही म्हणजे बुद्धी आणि उदार म्हणजे ज्यांची बुद्धी अत्यंत उदार आहे असे. आणि हे जे नाम आहे मित्रांनो ते प्रामुख्याने भगवान श्रीहरी विष्णूंच्या शिवस्वरूपाकरता आलेलं नाम आहे. याचं कारण असं आहे की आपणा सर्वांना माहीत आहे भगवान शिवशंकर महादेवांना आशुतोष असं संबोधलं जातं, कारण ते आपल्या भक्तावरती, तप करणाऱ्या साधकावरती लगेचच प्रसन्न होतात आणि त्याला जे अभिप्रेत आहे ते वरदान त्याला सहजगत्या देऊन टाकतात, अत्यंत उदार अंतःकरणाने देऊन टाकतात. असे जे भगवान शिवशंकर आहेत त्यांना उद्देशून इथं उदारधीही असं नाम आलेलं आहे. आणि जे करुणामय भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्ताच्या सुखांना आणि दुःखांना आपलीच समजतात, अत्यंत उदार अंतःकरणाने जे आपल्या भक्ताच्या जीवनामध्ये स्वतःला सामावून घेतात, असे जे उदार बुद्धीचे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं उदारधीही या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सबस्क्रिप्शनच्या सपोर्टची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.